नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर शेतकरी बांधवांसाठी आजची सर्वात मोठी या ठिकाणी ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी समोर आलेली आहे. कारण शेतकरी बांधव अनेक दिवसांपासून पी एम किसान व नमो किसान महासन्मान निधी योजनेची वाट पाहत आहे. तर पहा, ही बातमी तुम्हाला पाहण्यापेक्षा ऐकण्यामध्ये आणखीन आनंद होईल, कारण ह्या बातमी सर्वात महत्त्वाची बातमी आहे. कारण आज या ठिकाणी पी एम किसान व नमो किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता जमा होणार अशी अफवा या ठिकाणी यूट्यूबवर सुटलेली आहे. आता खरं सत्य माहिती जाणून घ्या की नेमकं का खरंच आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता जमा होणार. तर बघा शेतकरी बांधवांनो, आज या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बँकांना आदेश दिलेले आहे की तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यावर जी काय रक्कम आहे ती अदा करा. म्हणजे की बघा, बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आज रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. म्हणजे की पहा, आता कोणते ते बारा जिल्हे आहे त्याची यादी देखील जाहीर झालेली आहे. तर बघा, पी एम किसानचे दोन हजार आणि नमो किसान महासन्मान निधी योजनेचे तीन हजार असे एकूण पाच हजार आज शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झाले आहे. तर बघा, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची बातमी, केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान महासन्मान निधी योजनेचा विसावा आणि राज्य सरकारच्या नमो किसान महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता या अंतर्गत एकूण पाच हजार रुपये शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील बारा जिल्ह्यांमध्ये आणि नऊ प्रमुख बँकांमध्ये हा हप्ता वितरित केला जाणार आहे. आता त्या कोणत्या नऊ बँका आहे ज्या बँकामध्ये हप्ता वितरित होणार आणि ते कोणते बारा जिल्हे आहे ज्या बारा जिल्ह्यामध्ये पैसे आज जमा होणार आहे. तर चला तर लगेच एका मिनिटामध्ये जिल्हा यादी पाहून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो पहा, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी या दोन्ही योजनांच्या सध्याच्या हप्त्याच्या वितरणाचे आदेश या ठिकाणी बँकांना देखील दिलेले आहे. पी एम किसान योजनेअंतर्गत दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी महा किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत तीन हजार रुपये याप्रमाणे एकूण पाच हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची मोठी माहिती सूत्रांकडून व्यक्त करण्यात आलेली आहे. अनेक शेतकऱ्यांना आधारच या पैशाची नोंदणी करणारे एस एम एस देखील येऊ लागलेले आहे. तुम्हाला कोणत्याही क्षणी एस एम एस देखील येऊ शकतो. परंतु आता का हप्ता खरंच आज जमा होणार? तर बघा, हप्ता कधी जमा होणार तेही आपण पाहून घेऊ. पहा, टप्प्याटप्प्याने या ठिकाणी वितरण होणार आहे. बघा, तर राज्य सरकारने योजनेचे वितरण तीन टप्प्यामध्ये करण्याचा मोठा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आता पहिला टप्पा पहा, पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्ह्यामध्ये पैसे वितरित केले जाणार. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्ह्यामध्ये पैसे वितरित केले जाणार. आता या प्रत्येक जिल्ह्याच्या तारखा देखील वेगवेगळ्या आहे. बघा, तर तिसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्ह्यामध्ये वितरण केले जाणार. बघा, असा समावेश करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे राज्यातील एकूण छत्तीस जिल्ह्यामध्ये पहा शेतकऱ्याला पैसे जमा होणार असल्याची मोठी माहिती सूत्रांकडून व्यक्त करण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी आणि पी एम किसान या दोन्ही योजनेचे हप्ते तर बघा दोन हजारवरून तीन हजारपर्यंत वाढ झाली आहे. त्यामुळे तुम्हाला आता एकूण पाच हजार रुपये मिळणार आहे. मात्र हा लाभ सर्वांना मिळणार नाही. जे शेतकरी लवकरात लवकर ही महत्त्वाची कामे करणार त्यांनाच हे पैसे पहा पुढील अठ्ठेचाळीस तासांच्या आतमध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु पहा, आज ज्या बारा जिल्ह्याची यादी आपण पाहणार आहोत त्या बारा जिल्ह्यामध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला आजच या ठिकाणी हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे जिल्हा यादी पाहणे सर्वात महत्त्वाचे आहे. तर आता हा लाभ कोणत्या जिल्ह्यांमध्ये वितरित केला जाईल त्याची यादी आणि बँकांची यादी पहा वितरित झालेली आहे. जर तुमचे खाते बघा, तुमचे खाते जर या बँकेमध्ये असेल तरच तुम्हाला या ठिकाणी लवकरात लवकर पैसे मिळतील. आता त्या कोणत्या बँका आहेत ते देखील पाहून घेऊ, अन्यथा तुम्हाला अडचण येऊ शकते. पहा, सन्मान निधीतील ही वाढ स्वागतार्ह आहे, परंतु यासाठी आवश्यक काही डॉक्युमेंट देखील लागणार आहे. ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोणते डॉक्युमेंट लागणार आहे. बघा, जर तुम्ही थोडी चुकी केली तर तुम्ही वंचित देखील राहू शकतात. एक जरी चूक झाली तरी देखील पाच हजार रुपये शेतकरी बांधव गमावू शकता. त्यामुळे लक्षपूर्वक ऐका, ही बातमी शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी आहे. बघा, सरकारची पी एम किसान योजना आणि राज्य सरकारची नमो शेतकरी योजना दोन्ही योजनेच्या माध्यमातून तुम्हाला भरीव मदत या ठिकाणी आज तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर बघा, शेतकऱ्यांनी अनेक प्रतीक्षा केली होती. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता तीन हजार रुपये आणि पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता दोन हजार रुपये असं एकूण पाच हजार रुपये तुमच्या खात्यात थेट जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. जे शेतकरी बांधवांनी या पैशाची प्रतीक्षा केली होती ती आता संपली आहे. ही खरोखर मोठी आणि दिलासादायक बातमी ठरत आहे. तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की नमो शेतकरी योजनेचा हप्ता दोन हजार ऐवजी तीन हजार कसा झाला? तर बघा, या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, जेव्हा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी भागलपूर येथून एकोणीसावा हप्ता वितरण करीत होते तेव्हा आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ते पण तिथं उपस्थित होते. त्यांनी शेतकऱ्याला आश्वासन दिले की जी काय नमो शेतकरी योजना आहे या योजनेमध्ये तीन हजार रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजे की पहा, तीन हजार रुपयाची वाढ करण्यात आल्यामुळे आता शेतकऱ्याला नमोचे तीन हजार आणि पी एमचे दोन हजार असं एकूण पाच हजार रुपये जमा होणार असल्याची मोठी माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. त्यानुसार आता प्रत्येक शेतकऱ्याला पी एम किसान योजनेतून सहा हजार मिळणार आहे आणि नमो किसान महासन्मान निधी योजनेतून नऊ हजार मिळणार आहे. याचा अर्थ असा आहे की पहा, तुम्हाला प्रति हप्ता म्हणजे की प्रत्येक वेळेस तुम्हाला पाच हजार रुपये जमा होणार असल्याची मोठी माहिती या ठिकाणी मिळालेली आहे.
बघा, तुम्हाला सर्वात प्रथम तुमची के वाय सी करणे गरजेचे आहे. जर तुमची के वाय सी झालेली नसेल तर हप्ता तुमचा रखडला देखील जाऊ शकतो. ज्या शेतकऱ्याचे हप्ते रखडलेले आहे त्यांनी पोस्ट ऑफिस किंवा पोस्ट बँकचे खाते उघडा, म्हणजे की तुमचे हप्ते लवकरात लवकर येऊन जातील. आणि खाते उघडून तुम्हाला ई के वाय सी करायचे आहे, म्हणजे की पहा, पोस्ट बँकमध्ये लवकरात लवकर हप्ते जमा होतात. तर शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारने स्पष्ट केले गेले आहे की पैशाचे वितरण सकाळपासून पहा सकाळपासून बारा वाजेपर्यंत सुरू राहणार असल्याची मोठी माहिती या ठिकाणी सूत्रांकडून मिळालेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्हाला कोणत्याही क्षणी मॅसेमेस येऊ शकतो, म्हणजे की संदेश तुमच्या मोबाईलमध्ये येऊ शकतो. तुम्हाला तात्काळ पाच हजार रुपये देखील जमा होऊ शकतात. आता जिल्हा यादी पाहणं गरजेचे आहे. चला तर लगेच या ठिकाणी जिल्हा यादी पाहून घेऊया की आज कोणत्या बारा जिल्ह्यांना या ठिकाणी पैसे मिळणार आहे. तर आज या ठिकाणी शेतकरी बांधवांनो तिसरा टप्पा अंतिम टप्पा आहे. त्याच्यामध्ये परभणी, पुणे, रायगड, बघा परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. तर पहा, आता या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना पहा तिसऱ्या दिवशी म्हणजे की आज या ठिकाणी पैसे मिळण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आता पहिला आणि दुसरा टप्पा पहा, लक्षामध्ये घ्या. दुसऱ्या टप्प्यामधील जे काही शेतकरी आहे ते शेतकरी म्हणजे जळगाव, पहा जळगाव जिल्हा आहे, जालना आहे, कोल्हापूर आहे, लातूर आहे, नंदुरबार आहे, मुंबई आहे, नांदेड आहे, नंदुरबार आहे, नाशिक आहे, धाराशिव आहे, उस्मानाबाद, पालघर आणि इतर दोन जिल्ह्याचा समावेश दुसऱ्या टप्प्यामध्ये करण्यात आलेला आहे. आता पहिल्या टप्प्यामधील देखील जिल्हे पाहून घ्या, ज्यांना देखील पैसे एक दिवसाने किंवा आज देखील मिळू शकतात. तर पहा, तो जिल्हा म्हणजे की अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर म्हणजे की औरंगाबाद, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, सातारा आणि हिंगोली या जिल्ह्यांचा समावेश या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये करण्यात आलेला आहे. तर पहा, पहिल्या टप्प्याचे वितरण सुरू आहे, त्यामुळे पहिल्या टप्प्याचे देखील तुम्हाला कधीही पैसे जमा होऊ शकतात. आता त्या कोणत्या निर्दिष्ट बँका आहे ते देखील पाहून घेऊ, ज्या बँकेमध्ये आज पैसे जमा होणार. तर लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, मान्यता प्राप्त बँका या योजनेअंतर्गत पैशाचे वितरण फक्त नऊ मान्यता प्राप्त बँकेमध्ये केले जाणार आहे. तर यामध्ये या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, पहिली बँक आहे महाराष्ट्र बँक, जी काय दुसरी बँक आहे ती आहे इंडियन बँक, तिसरी बँक आहे ती आहे पोस्ट बँक, चौथी बँक आहे बँक ऑफ इंडिया, पाचवी बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, सहावी बँक आहे H D F C I bank, पुढील बँक आहे बँक ऑफ बडोदा, आणि पहा, नंतरची जी काय बँक आहे ती आहे जिल्हा मध्यवर्ती बँक, या बँकेचा समावेश करण्यात आलेला आहे. तर पहा, तुमचे खाते जर या बँकेमध्ये असेल तर तुम्हाला देखील पैसे आज कोणत्याही क्षणी जमा होऊ शकतात. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजची महत्त्वाची बातमी. धन्यवाद.